नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खारीकबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. खारीक खाल्ल्यामुळं आपल्या शरीराला होणारे फायदे कुठले कुठले आहेत हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर खारीक कुणी घ्यायला हवी, कशी घ्यायला हवी, कशासोबत घ्यायला हवी, किती प्रमाणात घ्यायला हवी, दिवसाच्या कुठल्या वेळेला आपण खारीक खाणं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावरती त्याचे काय परिणाम होतात, लहान मुलांसाठी ती कशी उपयोगी आहे, स्त्रियांच्या आरोग्यामध्ये त्याचे काय फायदे आहेत, पुरुषांच्या आरोग्यामध्ये त्याचे काय फायदे आहेत, या सगळ्या गोष्टी तर आपण पाहणारच आहोत. पण त्याचबरोबर खारकेपासून तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज कुठल्या आहेत, आपण आपल्या आहारामध्ये खारीक कशा प्रकारे इन्कॉर्पोरेट करू शकतो, या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, पण जर तुम्हाला खारकेबद्दल जास्त माहिती हवी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळं नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. खारीक हा ड्रायफ्रूट्समधला एक असा मौल्यवान पदार्थ आहे की जो प्रत्येकाच्या घरी असतोच. चवीला सौम्य आणि मधुर म्हणजे गोड अशी त्याची चव असते, पण खायला थोडीशी कडक असते. खारीक आपल्याला तशीचही घेता येते किंवा त्याची पावडर करून मग सुद्धा आपण ती घेऊ शकतो. सगळ्यात आधी पाहूयात त्याचे फायदे कुठले कुठले आहेत. नंबर एक, सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे लो आयर्न लेवल्स भरून काढणं. रक्तामध्ये जर लोहाचं प्रमाण कमी असेल तर अशा वेळेला आवर्जून आपल्याला खारीक आपल्या आहारामध्ये घ्यायला हवी. खारीक हा आयर्नचा एक रिच सोर्स आहे आणि लोह म्हणजेच आयर्न हे आपल्या शरीरातलं एक अत्यंत महत्त्वाचं खनिज आहे. म्हणजेच आयर्न हे हिमोग्लोबिनचं एक मेजर कॉम्पोनंट आहे. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये आर बी सीज म्हणजेच लाल रक्तपेशींचं प्रमाण व्यवस्थित राखण्यामध्ये, शरीरभर ऑक्सिजनचा सप्लाय व्यवस्थित राहण्यामध्ये त्याचा महत्त्वाचा रोल असतो. शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण कमी असेल तर अशा वेळेला काही प्रकारच्या गोळ्या किंवा काही प्रकारचे इंजेक्शन्स सुरू केलेले असतात. तर यासोबतच जर तुम्ही खारीक तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलीत तर नैसर्गिकपणे रक्तवाढीसाठी तुम्हाला खूप छान मदत मिळू शकते. आता पाहूयात नंबर दोन, दुसरा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे आपली एनर्जी बूस्ट करण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. ऊर्जेची पातळी आपल्या शरीराची वाढलेली ठेवण्यासाठी किंवा वाढण्यासाठी खारीक आपल्याला खूप मदत करत असते. त्यामुळं जर तुम्हाला सतत थकवा, अशक्तपणा, कमजोरी असे त्रास जाणवत असतील तर अशा वेळेला खारीक आहारामध्ये तुम्ही घ्यायला हवी. आता यामागचं कारण काय आहे? कारण खारकेमध्ये नॅचरल शुगर्स आहेत.
ग्लुकोज आहे, फ्रुक्टोज आहे. त्याचबरोबर खारीक हा कार्बोहायड्रेट्सचा एक उत्तम स्रोत आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहेत, प्रथिनं आहेत, पोषक तत्व आहेत. त्यामुळं जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल, टायर्डनेस, फटीग जाणवत असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांमध्ये दिसून येणाऱ्या ज्या तक्रारी आहेत की हातापायातली ताकद कमी झाल्यासारखं वाटणं, कमजोरी वाटणं, यासारख्या तक्रारी जर तुम्हाला असतील किंवा चाळीशीच्या पुढचे लोक ज्यांना काही ना काही प्रकारची कमजोरी जाणवते, अशा लोकांनी आहारामध्ये खारकेचा समावेश करायला हवा. आता पाहूयात नंबर तीन आणि त्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे आपल्या त्वचेसाठी. आपल्या स्किन हेल्थमध्ये सुद्धा खारकेचा खूप छान उपयोग होतो, कारण त्याच्यामध्ये असणारं रेटिनॉल, व्हिटॅमिन ए त्याच्यामध्ये आहे आणि रेटिनॉल आपल्या त्वचेसाठी खूप गरजेचं असतं. आपली त्वचा नॅचरली मॉइश्चराइज्ड ठेवण्यासाठी, म्हणजे आपल्या त्वचेचा नैसर्गिक ओलावा, नैसर्गिक स्मूथनेस चांगला ठेवण्यासाठी त्याची आपल्याला खूप छान मदत मिळत असते. त्याचबरोबर वयोमानानुसार आपल्या त्वचेवर येणारे रिंकल्स म्हणजेच सुरकुत्या ज्या आहेत, फाईन लाईन्स आहेत किंवा ब्लेमिशेस आहेत, काळपटपणा येणारा जो आहे त्वचेवरती तो कमी करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याची मदत मिळते. याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स, त्याच्यामध्ये असणाऱ्या अँटी एजिंग प्रॉपर्टीज ह्या एजिंगच्या प्रोसेसशी फाईट करत असतात, एजिंगची प्रोसेस स्लो डाऊन करत असतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि के आहे, जे आपल्या त्वचेचा पोत, त्याचा ॲपिअरन्स चांगला ठेवण्यासाठी मदत करत असतात. आपल्या त्वचेची इलॅस्टिसिटी चांगल्या प्रमाणात मेंटेन ठेवण्यासाठी मदत करत असतात. आता पाहूयात नंबर चार आणि त्याचा चौथा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे आपल्या केसांसाठी. आपल्या केसांच्या आरोग्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करणारे घटक म्हणजेच iron, calcium, vitamin C आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन बी फाईव्ह, ज्याचं प्रमाण खारकेमध्ये खूप चांगलं आहे. केसांचे रूट्स जे आहेत किंवा केसांच्या खालची त्वचा जी आहे ती निरोगी राहण्यामध्ये मदत मिळत असते. केसांचे काही ना काही प्रॉब्लेम्स जर तुम्हाला असतील, जसं की स्प्लिट एंड्स आहेत म्हणजे केस दुभागण्याची समस्या किंवा ब्रिटल हेअर्स म्हणजेच पटकन केस तुटतात, डॅन्ड्रफ म्हणजेच केसांमध्ये कोंडा होणं किंवा हेअरफॉलसारखी समस्या असेल किंवा तुम्हाला हेल्दी हेअर प्रोडक्शनमध्ये मदत व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये खारकेचा समावेश करायला हवा. आता पाहूयात नंबर पाच आणि त्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी. आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे घटक म्हणजेच calcium, magnesium, phosphorus, potassium, selenium, manganese हे सगळे घटक खारकेमध्ये चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळून येतात.
त्यामुळं जर तुम्हाला हाडांचे काही ना काही त्रास असतील, ऑस्टिओ आर्थरायटिसचा त्रास असेल म्हणजे संधिवाताचा त्रास असेल, तर अशा वेळेला आहारामध्ये खारीक घेणं हे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. काही स्टडीजमध्ये ही गोष्टसुद्धा सिद्ध झालेली आहे की त्याच्यामुळं स्नायूंना ताकद मिळते, मसल्सना स्ट्रेंथ देण्याचं काम ते करतं, कारण त्याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण चांगलं आहे. आता मसल्स आपल्या शरीरामधले कुठले कुठले आहेत? महत्त्वाचे मसल्स म्हणजे आपला हार्ट मसल किंवा स्त्रियांमध्ये युटेराईन मसल म्हणजेच गर्भाशयाचे स्नायू. तर त्यामुळं प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही खारकेचा समावेश हा आवर्जून करायला हवा. त्याच्यामध्ये पॅन्टोथेनिक ॲसिड आहे, नियासिन आहे, फोलेट आहे. त्यामुळं गर्भातल्या बाळालासुद्धा चांगल्या प्रमाणात पोषण तर मिळतंच, पण त्याचबरोबर गर्भाशयाच्या स्नायूंना ताकद मिळते आणि चाइल्ड बर्थसुद्धा इझियर होतो, म्हणजे सुलभ प्रसूतीसाठी सुद्धा त्याचे अशा प्रकारे आपल्याला मदत मिळत असते. आता पाहूयात नंबर सहा आणि त्याचा सहावा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमशी निगडीत, म्हणजेच पुरुष जनन संस्थेशी निगडीत असणारे काही प्रॉब्लेम्स, जसं की स्पर्मची मोटिलिटी कमी असणं, स्पर्मची क्वालिटी फारशी चांगली नसणं किंवा टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी असणं. तर अशा लोकांनी आहारामध्ये खारकेचा समावेश आवर्जून करायला हवा. त्याच्यामध्ये असणारे जीवनसत्व, खनिज आणि पोषक तत्व यांचं उच्च प्रमाण शरीरामधलं हॉर्मोन प्रोडक्शन आणि त्याचं संतुलन व्यवस्थित राखण्यामध्ये मदत करत असतं. खारीक तुपामध्ये भिजवलेली सुद्धा अशा वेळेला घेता येते. तर नेमकं काय करायचं, तुपामध्ये भिजवलेली खारीक कशा प्रकारे तयार करायची? तर दहा ते बारा खारका स्वच्छ करून पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या थोड्याशा वाळवून घ्यायच्या आहेत. त्यामधलं मॉइश्चर थोडंसं जायला हवं, थोड्या सुकवून घ्यायच्या. त्यानंतर त्यामधले बी आणि त्याचा देठाकडचा जो भाग आहे तिथं जे फूल असतं ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे खारकेचे तुकडे दोन चमचे तुपामध्ये छान परतवून घ्यायचे. त्याला सोनेरी तपकिरी रंग आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे हवाबंद डब्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. यातले तीन ते चार तुकडे तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आता पाहूयात नंबर सात आणि त्याचा सातवा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित जे आजार आहेत त्यांची रिस्क कमी करणं. त्याच्यामध्ये फॅट्सचं प्रमाण अत्यंत कमी आहे, प्रोटीन्सचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळं एल डी एल कोलेस्टेरॉल जे आहे, ज्याला आपण बॅड कोलेस्टेरॉल म्हणतो, ते कमी करण्यामध्ये आपल्याला त्याची छान मदत मिळते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण अत्यंत कमी आहे आणि पोटॅशियमचं प्रमाण खूप चांगलं आहे, त्यामुळं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची छान मदत मिळते. आणि रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजे आर्टरीजमध्ये होणारं जे फॅट डिपॉझिशन आहे त्याचं प्रमाणसुद्धा कमी करण्यामध्ये आपल्याला त्याची छान मदत मिळते. आता पाहूयात नंबर आठ आणि त्याचा आठवा महत्त्वाचा फायदा. त्याच्यामध्ये असणारे सॉल्युबल इनसॉल्युबल फायबर्स हे पचनाला मदत करणारे आहेत. आपले डायजेस्टिव्ह ज्युसेस चांगल्या प्रकारे सिक्रेट व्हायला लागतात त्याच्यामुळं आणि न्यूट्रियंट अपटेक वाढतो, म्हणजे आहारातले पोषक तत्व चांगल्या प्रकारे शोषून घेण्यासाठी मदत होते. आणि फायबर्स जे आहेत ते नैसर्गिक पद्धतीनं सारक असण्याचं काम करतात, म्हणजे नॅचरल लॅक्सेटिव्ह असं आपण त्याला म्हणू शकतो. ज्या लोकांना पोट साफ न होण्याचा त्रास आहे अशांनी आहारामध्ये खारकेचा समावेश करायला हवा. त्याच्यामध्ये असणारे फायबर्स हे कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करणारे आहेत. त्याचबरोबर गुड बॅक्टेरियांचं प्रमाण आपल्या आतड्यांमधलं चांगलं ठेवण्यामध्ये सुद्धा त्याची आपल्याला खूप छान मदत मिळत असते. आणि त्याच्यामध्ये असणारं बीटा डी ग्लुकॅगॉन हे आपलं पोट भरलेलं ठेवण्यासाठी मदत करतं आणि सारखी सारखी भूक लागणं किंवा ओव्हर इटिंग करणं यासारखे प्रॉब्लेमसुद्धा कमी होण्यामध्ये मदत मिळते. आता पाहूयात नंबर नऊ आणि त्याचा नववा महत्त्वाचा फायदा, आणि तो म्हणजे इन्फ्लमेशन कमी करणे. शरीरामध्ये कुठल्याही ठिकाणी जर इन्फ्लमेशन असेल तर ते खारकेच्या नियमित सेवनामुळं कमी होतं. याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स, एपिजेनिन, क्वेर्सेटिन, ल्युटिओलिन यासारखे अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामध्ये आहेत, जे आपल्या शरीरामधलं इन्फ्लमेशन कमी करण्यामध्ये आपल्याला खूप छान प्रकारे मदत मिळवून देतात. नंबर दहा, त्याचा दहावा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली ओरल हेल्थ चांगली ठेवणं. त्याच्यामध्ये फ्लोराईड असतं, त्यामुळं दातांच्या वरचं एनॅमल चांगलं ठेवण्यामध्ये, इंटॅक्ट ठेवण्यामध्ये, दाताची स्ट्रेंथ चांगली ठेवण्यामध्ये आपल्याला त्याची मदत मिळते. आता पाहूयात नंबर अकरा, त्याचा अकरावा महत्त्वाचा फायदा, आणि तो आहे लहान मुलांच्या आरोग्यामध्ये. सहा महिन्याच्या पुढची जी बाळं आहेत त्यांच्या आहारामध्ये आपल्याला खारकेचा समावेश करायला हवा. लहान मुलं बऱ्याच वेळेला व्यवस्थित खात पीत नाहीत किंवा भूक व्यवस्थित लागत नाही अशी आईची तक्रार असते, तर अशा वेळेला खारीक दुधामध्ये उकळवून त्यांना आपण देऊ शकतो. kharik pavdar मुलांना देता येते. त्याच्यामध्ये असणारे पोषक घटक हे वेट गेन तर त्यांचं चांगल्या प्रकारे करवतातच, पण त्याचबरोबर शरीराला ताकद मिळवून देण्यासाठी सुद्धा मदत करतात. आता पाहूयात नंबर बारा आणि त्याचा बारावा महत्त्वाचा फायदा. हे आजीच्या बटव्यामधलं औषध आहे. सर्दी किंवा खोकला ज्या वेळेला आपल्याला होतो त्यावेळेला एक ग्लास दूध, त्याच्यामध्ये चार खारीक आपल्याला घालायच्या आहेत, चार ते पाच काळी मिरीचे दाणे आणि दोन वेलची आपल्याला घालायच्या आहेत. हे सगळं मिश्रण छानपैकी उकळवून मग त्यामध्ये एक चमचा तूप घालून जर तुम्ही घेतलं तर सर्दी किंवा खोकल्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे आराम मिळतो. सायनसचे जे रुग्ण आहेत त्यांनासुद्धा यामुळं छान रिलीफ मिळू शकतो. आता हे झाले खारकेचे फायदे. आता पाहूयात आपण खारकेपासून बनणारे पदार्थ कुठले कुठले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना युजफुल होतील असे काही पदार्थ यामध्ये आहेत, त्याचबरोबर लहान मुलांना आवडतील असे पदार्थसुद्धा यामध्ये आहेत. नंबर एक, सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे खारकेपासून बनणारे लाडू.
डिंक, सुकं खोबरं, गव्हाचं पीठ आणि इतर ड्रायफ्रूट्स थोडे थोडे किंवा पौष्टिक बियासुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि खारकेचे तुकडे, या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपल्याला त्यापासून छान लाडू बनवता येतात. नंबर दोन, दुसरा पदार्थ म्हणजे खारकेपासून बनणारा मिल्कशेक. दुधामध्ये खारीक थोडा वेळ भिजत ठेवून मग आपल्याला त्यापासून मिल्कशेकसुद्धा बनवता येतो. नंबर तीन, तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपल्या स्मूदीजमध्ये आपण खारीक वापरू शकतो. खारकेची खीरसुद्धा बनवता येईल. खूप टेस्टी अशी ही खीर बनवून तयार होते. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या ओटमीलमध्ये किंवा सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये, सॅलेड्समध्ये खारकेचे तुकडे ॲड करता येतील. आता पाहूयात मुलांच्या आवडीचे पदार्थ. मफिन्स, कुकीज किंवा पुडिंग्समध्ये आपल्याला खारकेच्या पावडरीचा वापर करता येतो. त्याच्यामध्ये त्याचा त्याचा स्वतःचा असा एक नॅचरल स्वीटनेस आहे. आता यापुढचा जो पदार्थ आहे तो सुद्धा मुलं खूप आवडीनं खातात. ड्रायफ्रूट्स चांगले रोस्ट करून घ्यायचे, सीड्स थोडे रोस्ट करून तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता आणि यामध्ये थोडीशी कोको पावडर आपल्याला मिक्स करायची आहे आणि kharik pavdar मिक्स करायची आहे आणि या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे छान ब्लेंड करून तुम्ही घेतल्या तर त्याचे छोटे छोटे लाडू आपल्याला बनवता येतील. छोटे छोटे एनर्जी बॉल्स म्हणून आपण ते मुलांना देऊ शकतो. आता यापुढचा पदार्थ नंबर सात, खारकेचे बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला आवडणारं जे नट बटर आहे, कुठल्याही प्रकारचं नट बटर तुम्ही वापरू शकता, तर ते नट बटर त्याच्या आतमध्ये स्टफ करायचं आहे आणि नट बटर स्टफ केलेली ही खारीक जर तुम्ही मेल्टेड डार्क चॉकलेटमध्ये डिप केलीत तर त्यापासून खूप टेस्टी असा पदार्थ बनून तयार होतो, जो की मुलं खूप आवडीनं खातात. आता पाहूयात नंबर आठ आणि आठवा महत्त्वाचा पदार्थ आणि तो म्हणजे खारकेची चटणी. हा आपला पारंपरिक पदार्थ आहे असं आपण म्हणू शकतो. थोडीशी चिंच, थोडा गूळ, भाजलेल्या जिऱ्यांची पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं तिखट यासोबत खारीक आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे छान चटपटीत तोंडी लावण्यासाठीची चटणीसुद्धा आपण तयार करू शकतो. आता पाहूयात आपण खारीक आपल्याला किती, कशी आणि कधी घ्यायला हवी. जर तुम्हाला आरोग्याचे काहीही प्रॉब्लेम्स नसतील, जर तुमची कुठलीही गोळी सुरू नसेल तर अशा वेळेला तीन ते चार खारीक नियमितपणे तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. खारीक घेण्याची उत्तम वेळ म्हणजे एम्प्टी स्टमक, उपाशीपोटी तुम्ही घेऊ शकता किंवा नाश्त्याबरोबर तुम्ही तुमच्या घेऊ शकता किंवा सकाळची मिड मॉर्निंग स्नॅकिंग जे आहे त्यावेळेससुद्धा तुम्हाला घेता येईल. सकाळच्या वेळेला आपलं मेटाबॉलिझम हाय असतं आणि पचनासाठीची उत्तम वेळ असते. याशिवाय व्यायामाच्या आधी किंवा व्यायामाच्या नंतरसुद्धा तुम्ही ती घेऊ शकता. खारीक घेण्याआधी ती पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवणं गरजेचं आहे. तुमचं वजन जर नॉर्मलपेक्षा कमी असेल तर अशा वेळेला खारीक तुम्ही दुधातून घेऊ शकता. जे लोक ओव्हरवेट आहेत त्यांनी खारीक पाण्यातून घेणं प्रेफर करायला हवं, कारण खारीक हे एक हाय कॅलरी फूड आहे.
त्याचं प्रमाण थोडं जास्त झालं किंवा जर तुम्ही ते दुधातून रेग्युलरली घेत राहिलात तर त्यामुळं तुमच्या वेट लॉसमध्ये अडचणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, त्यामुळं डायबेटिक लोक प्रमाणात त्याचा आहारामध्ये वापर करू शकतात. जर तुम्ही डायबेटिक असाल आणि तुमचे ब्लड शुगर लेवल्स नॉर्मल असतील तर अशा वेळेला तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दिवसभरामध्ये एक किंवा दोन खारीक तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. जर तुमचे ब्लड शुगर लेवल्स खूप हाय असतील तर अशा वेळेला खारीक आहारामधून टाळणं हे योग्य आहे. त्याच्यामध्ये नॅचरल शुगर आहे, नॅचरल स्वीटनर्स आहेत, त्यामुळं तुमचे ब्लड शुगर लेवल्स पुन्हा स्पाईक होण्याची शक्यता असते. आता पाहूयात आपण खारीक घेणं कुणी टाळायला हवं किंवा त्यापासून होणारे साईड इफेक्ट्स कुठले कुठले आहेत. ज्या लोकांना पचनाचे काही ना काही त्रास आहेत, अपचन होण्याची समस्या आहे किंवा पोट गच्च होण्याची समस्या आहे, ब्लोटिंग किंवा गॅसेसचा त्रास ज्यांना वरचेवर होतो किंवा ज्यांची पचनक्रिया मंद आहे, डायरिया किंवा इरिटेबल बॉवेल सिंड्रोमसारखे त्रास असणारे लोक किंवा किडनीचे काही ना काही त्रास असणारे लोक, त्याचबरोबर हायपरकॅलेमियाचा त्रास असणारे लोक म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे, अशा लोकांनी आहारामध्ये खारकेचा उपयोग अत्यंत जपून करायला हवा. त्याचबरोबर ज्या लोकांचं वजन खूप जास्त आहे अशा लोकांनी सुद्धा खारकेचा वापर जपून करायला हवा. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. खारीक आहारामध्ये समाविष्ट केल्यानंतर तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.